नमस्कार, मी श्रीराम क्षीरसागर, आपण पाहताय महाराष्ट्र लाईव्ह. परतीच्या पावसाने उस्मानाबाद जिल्ह्यात काही ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. या नुकसानीची पाहणी करण्यासाठी विरोधीपक्ष नेते देवेंद्र फडनवीस यांनी उस्मानाबाद जिल्ह्यातील काही गावांना भेट दिली. यावेळी शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन त्यांनी शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानाची पाहणी केली आणि शेतकऱ्यांच्या अडचणी जाणून घेतल्या.
काय भरलं काय?
दादा, सोयाबीन असला आहे. काय करायचं झालं मला सांगा.
इथे
हो का? हो का, सोयाबीन असलं काय करायचं ह्याला? बाजारात सुद्धा घेण्यात याला वाढत सुद्धा निघाला याचं. हो काही आणि हो काही, हो काही, हो काही सोयाबीन काय करायचं याला मला सांगा तुम्ही. किती अवस्था बेकार आहे शेतकऱ्याची, भयान बेकार आहे.
2 रुपये बी मागा साहेब, 2 रुपये बी मागा ते. हॉटेलात गेलो तर 10 रुपयाला कप म्हणली. कसं करू आता ह्याला?
काय करायचं मला सांगा तुम्ही याला.
आणि बँकेची ते नोटीस आहे.
आणि बँकेची नोटीस आली पुन्हा, सगळा नोटीस त्यांना.
कसं काय करू आता सांगा.
आयसीसी बँकेचा 8 दिवसाला माणूस येत आयसीसी बँकेचा.
हा, 8 दिवसाला येते माणूस.
हा,
कसं करू सांगा आता. आता खाऊ का लेकरं जगू का काय करू मी सांगा.
पीक कर्ज घेतलेला. एक तरी दुबार पेरणी झालेली आहे.
आता पेरणीचं तरी मग उद्याचं काहीच नाही बघा.
बरोबर आहे. हा, दुबार पेरणी करून परत काय केलं तर हे अतिवृष्टीनं गेलं.
उद्याचं काहीच नाही. उद्या पेरायला सुद्धा मला आशा नाही.
पेरायला सुद्धा राहणं येत नाही ते बघा आमच्यातले आता.
आणि गेल्या वर्षी पेरून काढायला सुद्धा आलं नाही बघा.
हाय हाय म्हणलं तरी उद्या तुकडा नाही.
6 बॅग पाण्यात आहे त्या सगळ्या. गेल्या वर्षी सुद्धा विमा मिळाला नाही, काहीच नाही मिळालेलं.
आणि पाण्यात ते खरं होता समजा.
2 लाख रुपये तरी म्हणले बाजू.
एक रुपया सुद्धा, एक दाणा सुद्धा काढलेला नाही.
का
साहेब, माझे बारकी बारकी लेकरं, हा तीन पोराचं कुटुंब आहे माझं. माझ्या घरातलं सगळं गेलं बघा, काय सुद्धा राहिलं नाही, काय सुद्धा नाही आम्हाला, शेती नाही काय.
आणि शेती काही नाही,
रोज रोजगार करून खाता, अशी बारकी बारकी सात लेकरं, तीन पोरं. माझ्या घरात काही सुद्धा राहिलं नाही. तुम्ही घरात जाऊन बघा आम्ही कसं राहतो इथं.
आमदार साहेबांनी बघून गेले मग
असे किती घर आहेत?
भिताड पडले, पाणी घुसलं.
आपण किती जण राहता इथे?
इथं चौघ जण.
सगळ्यात जास्त यांचं नुकसान झालंय.
लई नुकसान झालं माझं. तिन्ही लेकराचा परपंच गेला बघा.
दादा दादा, 8 घर आहे ते बघा, 8 घर आहे ते,
तुम्ही घरात माझ्या जाऊन बघा.
बरं,
8 घर आहे ते.
चार घर, हे चार घराचे नुकसान झाले, चार घर. आम्हाला
थोडस सरकार जरा घर कुठे होतं आपलं?
थोडं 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 लोके थोडं थोडं वारे देईल सगळे, या तुम्ही पुढे.
थोडं सरकार. ताई, घर कुठे होतं?
काही घर
बरं,
काही आहे तिन्ही पोरं बाजूबाजूला ठुले पोरं जमाना म्हणून आमच्या आम्ही दोघं जणी हो
जरा थोडं
आपलं असं पुढे निघता येईल का?
काही तर करू. हा, येत सर.
जास्त हे घर आपलं आहे का? आपलं घर आहे.
हा, इथं मोठा मुलगा राहते.
मोठा मुलगा राहतो.
हे काही
बूथ प्रमुख आहेत. तुम्ही राहता.
ह्याचे चार तीन लेकर आहेत बारके आहेत बघा. ह्याच्या
सावकाश.
सगळ्यांना माहिती आहे. ए, इकडे.
नाही नाही ताई, आता लक्षात आलंय आपण.
भाग गेले तर असे चालू भाग.
तुम्ही नीट सांगा. सरपंच आहेत आपले.
बापू या
जर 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 एक मिनिट त्यांना आधी बोलू द्या.
थोडं मागे.
हे करू नका.
आहे दादा, आहे तिकडे साऊंड आहे, साऊंड पण आहे.